नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा विषयाबरोबर संवाद साधणार आहोत की देवपूजा, देवस्मरण किंवा जप किंवा अध्यात्म किंवा देवधर्म हे फक्त देव हा संकटापुरताच मर्यादित नाही किंवा एखाद्या व्यक्तीवर काही संकट आले असेल, आपत्ती विपत्ती असेल, मग देवत्व ती आपदा निराकरण करण्यापुरता देवत्व आहे का? तर तसं नाही. काही जण असा गैरसमज करून घेतात की एखाद्या व्यक्तीवर संकट आहे म्हणूनच हा देवधर्म करतो, देवपूजा करतो, देवाचं नामस्मरण करतो, म्हणजे तो काहीतरी संकटात आहे असा गैरसमज करून घेतात. मग देव देव हा फक्त संकट निरसन करणारा आहे का? तर तसं नाही. त्याविषयी आपण बोलणार आहोत. देव फक्त संकटापुरता नाही याविषयी आपण बोलणार आहोत. आपण जर नवीन असाल, हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. तर देव पूजा, देवाचं नामस्मरण हे फक्त आपदा निवृत्ती व्हावी, आपदेतून निरसन व्हावं इतक्या पुरताच देवत्व मर्यादित नाही. कारण देव हा आपत्तीतून निवारण करतो, पण देवत्व तितक्या पुरतच मर्यादित आहे का? देव संकट निरसन करणं तेवढंच त्याचं कार्य आहे, तेवढ्या पुरताच मर्यादित असतो का? तर असं नाही. तर देवपूजा, देवस्मरण, देवार्चन हे काय करतं? तर देवार्चन हे आपल्या अंतःकरणामध्ये, चित्तामध्ये जी कुप्रवृत्ती आहे ती कुप्रवृत्तीचं नष्ट करायचं कार्य हे देवपूजा, देवधर्म करत असतो. आणि जेव्हा आपल्या अंतःकरणामध्ये कुवृत्ती राहत नाही, ती नष्ट होते, मग तेव्हा आपदेतून निवृत्ती आपली घडत असते. मग आपल्यावर जे संकट असतं ते संकट निरसन त्या प्रवृत्तीतून होतं. म्हणजे कुप्रवृत्तीच अंतरात राहत नाही. मग कुप्रवृत्ती नसेल तर मग आपण दुष्कर्म, दुष्कृत्य हे करत नाही, त्याची इच्छाही निर्माण होत नाही. म्हणजे संकट आपत्ती येण्यापूर्वी येण्याची स्थितीच आपली उत्पन्न होत नाही जेव्हा आपण देवार्चन करत असतो, देवधर्म करत असतो. म्हणजे आपले अंतःकरण शुद्धी, चित्तशुद्धी इतकी होते की आपण दुष्कर्म करत नाही. मग त्यातूनच आपल्यावर आपत्ती, विपत्ती, संकट येत नाही. इतकं देवत्वाचं महत्व आहे. आपत्ती निवारण तर आहेच, पण देवस्मरण, देवपूजन, चिंतन केल्याने आपली सद्वृत्ती तयार होते, कुप्रवृत्तीचा नाश होतो.
आणि मग असं व्यक्तित्व तयार झाल्यावर, सात्विक वृत्ती तयार झाल्यानंतर आपण दुष्कर्म दुर्व्यवहारापासून लांब राहतो, ते करायची इच्छाच अंतरात उत्पन्न होत नाही. इतकं देवाचं पूजन अर्चन केल्याचं महत्व आहे. म्हणजे देव संकटापुरता नाही, तर आपलं अंतःकरण शुद्धी आणि निर्मळ वृत्ती निर्माण करणारा देव आहे. आणि मग असं जे व्यक्ती करत असेल, एखादा देव धर्म करत असेल, सातत्याने देव धर्म देवपूजा अर्चन करत असेल, तर ही त्याची सद्वृत्ती निर्माण झाली आहे. अशा व्यक्तीकडे इतर जाऊन जेव्हा बघतात तेव्हा ते असा गैरसमज करून घेतात की यावर काहीतरी संकट आपत्ती आहे म्हणून हा देवधर्म करतोय, म्हणून देवपूजा करतोय, हा गैरसमज निर्माण करून घेतात. पण तसं काही नसतं. ती देवधर्म करून त्या व्यक्तीची कुप्रवृत्ती नष्ट होऊन सद्वृत्ती निर्माण झाली आहे. त्या अनुसार तो सत्कर्म धर्माचरणाला लागला आहे, धर्माचरण करू लागला आहे, करतोय. इतकं देवत्वाची देवत्वाचं पूजन अर्चन केल्यानंतर आपल्याला प्राप्त होतं. हा गैरसमज काढून टाकावे की कोणावर तरी संकट आहे, आपत्ती आहे, काहीतरी घडतंय म्हणून हा देवधर्म करतोय, हा सर्वात मोठा गैरसमज जो जनमानसात आहे तो आपण काढून टाकला पाहिजे, त्याकडे दुर्लक्ष केलं पाहिजे. कारण देव हा केवळ संकटापुरता मर्यादित नाही, तर व्यक्तिगत आपलं जीवन समृद्ध करणारा विषय आहे. ते देवार्चनाच्या माध्यमातून होत असतं. आणि एकदा आपली देवधर्म करून सद्वृत्ती आणि प्रवृत्ती स्थिर शांत निजवृत्ती आपली होते आणि ती झाल्यानंतर देवार्चनाचा लाभ आपल्याला प्राप्त होतो, म्हणजे संकल्प सिद्धी होते. ती कशी होते तर आपली सत्कर्म करण्याची प्रवृत्ती निर्माण होते आणि त्यावर निजवृत्ती शांत होते, आपण संयमी होतो. या गोष्टी देवार्चनातून प्राप्त होतात. आणि मग देवार्चनातला लाभ कसा आपल्याला प्राप्त होतो तर या प्रकाराने ही घडण आपल्या आयुष्याची घडते. आणि जेव्हा ही घडण घडायला लागते तेव्हा आपण कर्माला प्रवृत्त होत असतो. इतका बारीक विचार आपल्या देवधर्माचा आहे, देवार्चनाचा आहे. म्हणून देव हा केवळ संकटापुरता नाही, तर आपली सद्वृत्ती तयार होते ना आपण दुष्कर्माप्रती दुष्कर्म करत नाही. दुष्कर्म करायची वेळ जरी आली तरी आपली मती, आपली बुद्धी त्याला परवानगी देत नाही, दुष्कर्म आपल्या हातून घडत नाही आणि सत्कर्मामध्ये निश्चल कर्मवृत्ती आपण आचरण करतो. म्हणजे सत्कर्मामध्ये निश्चलता आपली असते आणि सत्कर्म करण्याचं आचरण आपलं त्यातून निर्माण होतं. इतकं देवधर्माला महत्व असतं. म्हणून देवधर्म कर्म आपण केलं पाहिजे. देव हा केवळ संकटापुरता आहे हा गैरसमज आपण काढून टाकला पाहिजे. आणि या गैरसमजामुळे काय होतं, सर्वात महत्त्वाचा विषय हाच असतो की हा जो गैरसमज आहे की देव जो कोणी देवधर्म करत असेल, पूजन अर्चन करत असेल, देवभक्त असेल, त्या व्यक्तीवरती काहीतरी संकट आहे असा गैरसमजामुळे अनेक जण देवधर्म देवार्चन करणं टाळतात. कारण त्यांची समजूत अशी काहीतरी संकट आल्यानंतरच देवाचं करायचंय, या एका गैरसमजामुळे अनेक जण देवधर्मापासून दुरी धरतात, दूर राहतात, देवधर्म करत नाही, देवार्चन करत नाही. कारण त्यांचा समज असा की काहीतरी संकट आल्यावरतीच देवाचं करायचं, इतर वेळी देवाला कोणीही आठवत नाही, नामस्मरण करत नाही. या प्रकारामुळे अनेक जण देवापासून दुरी धरत असतात. आणि जेव्हा मनोवृत्ती शुद्ध होते तेव्हा आपण अध्यात्मामध्ये प्रवेश करत असतो आणि देवार्चन देवपूजनामुळे आपली मती ही शुद्ध होते आणि देवार्चनाने शुद्ध नीती आपल्याला प्राप्त होते. इतकं देवार्चनाला महत्त्व असतं. देव हा फक्त संकटापुरता मर्यादित नाही, तर आपली अंतःकरणातील कुप्रवृत्ती नष्ट करणारा आणि सद्वृत्ती सदाचरणाला मार्गस्थ करणारा देव आहे. त्यामुळे ती आपदा येण्यापूर्वीच टाळली जाते, कारण आपण सत्कर्मी रत होतो, दुष्कर्म करण्याची वृत्ती नष्ट होते. इतकं देवधर्मामुळे आपल्याला प्राप्त होत असतं. विषय इतकाच की देव हा फक्त संकटापुरता मर्यादित नसून आयुष्यभर, आयुष्यानंतर आयुष्यामध्ये अत्यंत आवश्यक असणारा विषय म्हणजे देव धर्म, पूजन, अर्चन. याविषयी आपण बोललो. पुन्हा नवीन विषयासह भेटू. नमस्कार.